मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत पोलीस स्टेशनसह इतर काही बातम्या. आज Digras पोलीस स्टेशन अंतर्गत सकाळी एक शांतता समितीची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असे सांगण्यात आले की शांततेने 4 तारखेला जे निकाल लागणार आहे तो सर्व नागरिकांनी शांततेने ऐकावे आणि कुणीही फटाके वाजवू नये, कुणाच्याही घरासमोर जाऊन मिशा ताणू नये, मांडीवर थोपटू नये किंवा दंडावर थोपटू नये. शांततेने हा सण उत्सव आनंदाने व्यक्त करावा असे सुद्धा सांगण्यात आले. आणि दुसऱ्या घटनेमध्ये म्हणजे तालुक्यातील तूपटाकळी येथील 23 वर्षीय लखन बंडू चव्हाण या तरुणाने एका अल्पवयीन मुलीस फूस लावून पळून नेल्याची घटना घडली. पीडित मुलीच्या वडिलांनी पोलीस स्टेशन दिग्रसला येऊन तक्रार दिली असून लखन बंडू चव्हाण यांच्या विरुद्ध 363 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात API Rahul वाघ हे करीत आहेत. तिसऱ्या घटनेमध्ये म्हणजे मुलगी आणि जावई यांच्यातील नेहमी होणारे वाद मिटवण्यासाठी आलेल्या सासूला मारहाण, शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नंदू शंकर रामावत आणि इतर दोघांविरुद्ध 323, 504, 506 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. चौथ्या घटनेमध्ये म्हणजेच दारू पिऊन नेहमी सतत वेगवेगळ्या कारणाने भांडण झगडा करीत असल्या कारणाने गैरअर्जदार काळू अनारसिंग राठोड यांचे विरुद्ध कलम 323, 504 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर शेवटची एक महत्वाची बातमी म्हणजे MECBच्या शहर कार्यालयासमोर म्हणजे मुलींच्या वसतिगृहाकडे जाणाऱ्या गेट जवळ डीपीच्या खाली एका अज्ञात व्यक्तीने आग लावली, परंतु अशा आगीमुळे अनर्थ होऊ शकतो. तर मूकनायकच्या दर्शकांनो, अशी आग लावत असताना नेहमी काळजी घ्यावे आणि आग लावल्यानंतर तेथेच थांबावे, जेणेकरून पुढील अनर्थ घडू नये. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.